राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधकांच्या आरोपांच्या फेरी सुरू असून 2017 सालच्या प्रकरणावरून विरोधकांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंना घेरलंय. जयकुमार गोरेंना मंत्रिमंडळातून काढावं अशी मागणी केली, तर या प्रकरणातून आपली निर्दोष मुक्तता झाल्याचं सांगत खोटे आरोप करणाऱ्यांविरोधात अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचं जयकुमार गोरेंनी म्हटलं. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचे अवघे काही तास उलटत नाही तोच आता राज्य मंत्रिमंडळातील आणखी एक मंत्री विरोधकांच्या निशाण्यावर आलेत. सातारा जिल्ह्यातील मानखटाव मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर विरोधकांनी आरोपांच्या फैरी झाडल्यात. पश्चिम महाराष्ट्रातील एक मंत्री महिलेच्या मागे लागला असल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केला. महिलेच्या मागे लागलेली अशी व्यक्ती मंत्रिमंडळात असणं लज्जास्पद असल्याची टीका त्यांनी केली. तर जयकुमार गोरेंनी एका महिलेचा छळ आणि विनयभंग केल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. ती महिला लवकरच विधानभवनासमोर उपोषणाला बसणार असल्याचा दावाही त्यांनी केला. एक मंत्री विवस्त्र फोटो एका महिलेला फोटो पाठवतो असं वडेट्टीवार म्हणाले. तर जयकुमार गोरेंना मंत्रिमंडळातून बाहेर काढले पाहिजे अशी मागणी संजय राऊत यांनी केली. दुसरीकडे अशी मंत्र्यांची मस्ती उतरवण्याची वेळ आली आहे असे रोहित पवार म्हणाले. 2017मध्ये काँग्रेसमध्ये असताना जयकुमार गोरेंनी एका महिलेला आक्षेपार्ह फोटो पाठवल्याचा आरोप होता. या प्रकरणी गोरेंविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर अटक टाळण्यासाठी जयकुमार गोरे यांनी सातारा जिल्हा न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर जयकुमार गोरे यांना अटक होऊन 10 दिवसांची जेलवारी करावी लागली होती. त्यानंतर त्यांना जामीन मिळाला होता. 2017ला विनयभंगाच्या आरोपाप्रकरणी 2019मध्ये कोर्टाने त्यांना निर्दोष मुक्तता करण्यात आल्याचं जयकुमार गोरेंनी दिलं. तर ज्यांनी आरोप केले त्यांच्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार असल्याचं गोरेंनी म्हटलं आहे. कोर्टाने या प्रकरणात माझी निर्दोष मुक्तता केली. आरोप करणाऱ्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचा इशारा गोरे यांनी दिला. 2017 सालच्या या प्रकरणाची पुन्हा चर्चा सुरू झाल्याने जयकुमार गोरे हे विरोधकांच्या निशाण्यावर आले आहेत.